नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ असणार आहे इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल जे आहे 2025-26 याबाबत. तर मित्रांनो, या पोर्टलचे आपण बरेचसे व्हिडिओ आतापर्यंत बघितलेले आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची अपडेट त्या पोर्टलची आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टल 2025-26 जे इंटिग्रेटेड झालेलं आहे त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची एक अपडेट असणार आहे आणि ती असणार आहे स्टुडंट डिटेल. तर मित्रांनो, आपल्याला तिथे विद्यार्थ्यांची जी प्रवेशाची माहिती आहे ते आपल्याला चेक करून घ्यायची आहे, कारण समोरच संच मान्यता होणार आहे आणि त्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठीशाळा.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टल 2025-26 विद्यार्थी प्रवेश माहिती आपण कशी चेक करायची, अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला ते चेक करता येणार आहे आणि ते करणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मोबाईलमध्ये मी सरल स्टुडंट पोर्टलची ही साईट ओपन करून घेतलेली आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. हे लॉगिनचं पेज असणार आहे. इथून आपल्याला ही जी महत्त्वाची सूचना दिसत आहे ही इथून क्लोज करून घ्यायची आहे. तर या अगोदर मित्रांनो, या पोर्टलचे आपण महत्त्वाचे काही व्हिडिओ बघितलेले आहे आणि आजसुद्धा एक महत्त्वाची अपडेट आपण इथे जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, आपल्याला या पोर्टलवर आल्यानंतर इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपल्या शाळेचा ID password आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपला पासवर्ड वगैरे कसा रिसेट करायचा याचासुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर मी अगोदर इथे लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित जाणून घेणार. बघा, अत्यंत सोप्या पद्धतीने मी इथे लॉग इन करून घेतलेला आहे आणि हे जे आहे इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल आहे 2025-26चं. तर बघा, स्टुडंट पोर्टल 2025-26 इथे लिहिलेलं आहे आणि इथे बघा या ज्या टॅब आहे, मोजक्या टॅब इथे देण्यात आलेल्या आहे, याची माहितीसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर बघा, मी माझी शाळा इथे लॉग इन करून घेतलेली आहे. तर इथे ज्या महत्त्वाच्या टॅब आहे त्यामध्ये बघा, पहिली जी टॅब असणार आहे स्कूल डिटेल, त्यानंतर स्टुडंट एंट्री, संच मान्यता रिपोर्ट आणि लॉगआउट. तर असा जो महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, आपणाला इथे मित्रांनो हे जे इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल आहे यामध्ये जो डाटा आलेला आहे तो UDISE प्लसच्या पोर्टलवरून आलेला आहे. तर यामध्ये जो डाटा आलेला आहे मित्रांनो विद्यार्थ्यांचा, तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, कारण समोर आता संच मान्यता होणार आहे. तर बघा, इथे हे जे स्टुडंट एंट्री ही जी टॅब आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर बघा एक सब टॅब आपल्यासमोर येणार आहे स्टुडंट डिटेल म्हणून, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा, इथे आपल्याला वर्गवाईज आपल्याला विद्यार्थी दिसणार आहे. याचासुद्धा एक व्हिडिओ बघितलेला होता. इथे आपल्याला जे कास्ट अपडेट करायची आहे ती कशी करायची याचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस बघितलेला होता आणि अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला ती कास्ट जी आहे विद्यार्थ्यांची ती अपडेट करता येणार आहे. तर काही जणांचे कॉमेंट्स होते की सर इथे कास्ट टाकलेली जर चुकलेली असेल तर परत आपल्याला करता येईल का? तर मित्रांनो या एडिटवर क्लिक करा, इथून परत आपल्याला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे जी चुकली असेल ते आणि परत आपल्याला ती तिथे टाकून घेता येणार आहे. तर बघा मी परत इथे टाकून घेतो, कास्ट अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. तर आपला आजचा जो विषय आहे मित्रांनो, ते स्टुडंट डिटेलमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती इथे तपासून घ्यायची आहे. जी माहिती इथे आलेली आहे ती तपासून घ्यायची आहे आणि ती बरोबर आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. तर बघा आता जसं इथे सन 2025-26 हे आहे आणि इथे बघा मित्रांनो एकेका वर्गाची माहिती आपण जसं आता इथे तिसरा वर्ग आलेला आहे माझ्याकडला आणि इथे दोन विद्यार्थ्याची माहिती इथे दिसत आहे पूर्ण. तर इथे शेवटच्या रकान्यामध्ये शेवटच्या कॉलममध्ये मित्रांनो बघा एक व्ह्यूचं बटन आपल्याला मिळणार आहे अशा पद्धतीने व्ह्यूचं. तर या व्ह्यूवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथे संपूर्ण त्या विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला दिसणार आहे, ती आपल्याला चेक करून घ्यायची आहे. तर बघा मी आता या विद्यार्थ्याची माहिती जी आहे ती व्ह्यू करून बघतो. इथे व्ह्यूवर क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला. एकेका विद्यार्थ्याची माहिती मित्रांनो आपल्याला चेक करून घ्यायची आहे. तर बघा इथे या विद्यार्थ्याची संपूर्ण कास्ट वगैरे इथे अपडेट केलेली आहे, इथे दिसत आहे आपल्याला. आणि आधार स्टेटस जे आहे मित्रांनो ते व्हॅलिडेटेड आहे, म्हणजे आधारसुद्धा व्हॅलिडेट झालेला आहे. तर आपल्याला आता हे संपूर्ण माहिती चेक करण्यासाठी या व्ह्यूवर क्लिक करायचं आहे. तर बघा मी एकेका विद्यार्थ्याची माहिती जी आहे ते आता चेक करून घेणार आहे. तर बघा व्ह्यूवर मी क्लिक करून घेतो. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची जी माहिती आहे ती अशा पद्धतीने आपल्यासमोर येणार आहे. तर इथे आपल्याला ही जी माहिती आहे हे संपूर्ण चेक करून घ्यावी लागणार आहे. तर इथे ही जी माहिती आहे मित्रांनो बघा इथे हे 5 कॉलममध्ये असणार आहे आणि आपण युडाइसमध्ये जी माहिती भरलेली आहे तीच माहिती इकडे येणार आहे. तर ही आपल्याला एकदा चेक करून घ्यायची आहे या पोर्टलवर आल्यानंतर. तर बघा इथे हे पर्सनल डिटेल्स असणार आहे त्या विद्यार्थ्याचे. तर बघा इथे आपल्याला जसं अपार ID generated म्हणून लिहून आहे तिथे, म्हणजे अपार ID generate झालेली आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव इथे दिसणार आहे, त्या विद्यार्थ्याच्या आईचं नाव इथे दिसणार आहे, आधार क्रमांकाचे शेवटचे 4 अंक दिसणार आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा एनरोलमेंट ID जो आहे तो इथे आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर जेंडर वगैरे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कास्ट इथे you have already selected the caste म्हणून लिहिलेलं आहे, म्हणजे कास्टसुद्धा आपण अपडेट करून घेतलेली आहे. त्या विद्यार्थ्याचा कॉन्टॅक्ट नंबर, त्याचा डेट ऑफ ॲडमिशन वगैरे संपूर्ण माहिती मित्रांनो इथे दिसणार आहे आणि आपल्याला ही माहिती जी आहे एकदा चेक करणं आवश्यक असणार आहे. तर बघा आधार स्टेटस इथे व्हॅलिडेटेड आहे, रोल नंबर नल आहे, डेट ऑफ बर्थ वगैरे दिलेली आहे, त्याची संपूर्ण माहिती इथे बरोबर आहे आणि ही चेक करून घेणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती आपल्याला चेक करून घ्यायची आहे आणि चेक केल्यानंतर एकदा खात्री करून घ्यायची आहे ती बरोबर आहे की काय तर, आणि जर नसेल तर आपल्याला ही जी माहिती मित्रांनो अपडेट करावी लागणार आहे ती माहिती आपल्याला युडाइस प्लसच्या पोर्टलवरून करावी लागणार आहे, स्टुडंट पोर्टलवरून. इथे आपल्याला काहीच चेंजेस करता येणार नाही आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपण ती माहिती जी आहे ती इथे चेक करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा विद्यार्थ्याची माहिती आपल्याला चेक करून घ्यायची आहे आणि संपूर्ण माहिती चेक करून खात्री करून घ्यायची आहे ती माहिती बरोबर आहे की काय तर, आणि जर काही जर त्याच्यामध्ये मिसमॅच असेल तर आपणाला ती तिकडून करेक्शन करून घ्यावी लागणार आहे. तर बघा, आता मी दुसऱ्या विद्यार्थ्याची जी माहिती आहे त्या व्ह्यूवर क्लिक केलेलं आहे. आता हे सर्च होत आहे. पोर्टल मित्रांनो हे थोडं स्लो आहे, आपल्याकडे नेटवर्क वगैरे कसं आहे त्यावर सुद्धा डिपेंड असणार आहे. तर बघा, आमच्याकडे पावसामुळे थोडं नेटवर्क जे आहे ते स्लो झालेलं आहे. तर मित्रांनो बघा, दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती इथे आलेली आहे आणि ही सुद्धा मी आता चेक करून घेणार आहे. तर आपल्याला संपूर्ण विद्यार्थ्यांची जी माहिती आहे मित्रांनो मॅन्युअली एकेकाची चेक करून घ्यायची आहे आणि ती बरोबर आहे की नाही तर खात्री करून घ्यायची आहे. तर बघा, ही सरल स्टुडंट पोर्टल जे आहे 2025-26चं, यामध्ये ही विद्यार्थ्यांची माहिती मित्रांनो आपल्याला चेक करणं खूप आवश्यक असणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक इयत्ता वाईज माहिती आपल्याला एकेकाची चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बॅक जाणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपल्याला सरलच्या हे जे स्टुडंट पोर्टल आहे, इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल, यामध्ये या विद्यार्थ्याची जी माहिती आहे शेवटच्या कॉलममध्ये आपल्याला ते ऑप्शन मिळणार आहे व्ह्यूचं, इथून फक्त आपल्याला ते चेक करून घ्यायचे आहे. तर चेक करून घ्या आणि जर काही मिसमॅच असेल मित्रांनो तर आपल्याला जे करेक्शन आहे ते UDISE प्लसच्या पोर्टलवरून करून घ्यायचं आहे. तर सरल स्टुडंट पोर्टल 2025-26ची अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे मित्रांनो, कारण लवकरच संच मान्यता होणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती जी आहे ती बरोबर असणं आवश्यक असणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती सरल स्टुडंट पोर्टल 2025-26ची आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.